या बातमीचे प्रायोजक आहेत.
उच्च श्रेणीचं कापड, उत्तम सेवा आणि परवडणारे दर एकाच ठिकाणी. 77 वर्षांपासून नावाजलेलं नाव, लिबर्टी सुटिंग शर्टिंग रेडीमेड्स, आजोबा गणपतीजवळ, माणिक चौक, सोलापूर. फोन 0217 272 3854.
महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी नाले व कचरा डेपोची पाहणी करत बॉक्स कन्व्हर्ट बसविण्याचे व तांत्रिक तपासणी करण्याचे आदेश दिले.
सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी शनिवारी शहरातील गणेशपेठ शॉपिंग सेंटर परिसरातील नाला, कुंभारवेस येथील रूपाभवानी चौकाजवळील नाला तसेच लेप्रसी कॉलनी कचरा डेपो या ठिकाणी पाहणी केली. या पाहणीवेळी सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, नगर अभियंता सारिका अकुलवार, मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, विभागीय अधिकारी बक्षी, सहाय्यक अभियंता शकील शेख तसेच संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. आयुक्त डॉक्टर ओम्बासे यांनी या तिन्ही ठिकाणी सुरू असलेल्या नाल्यांच्या कामाची आणि कचरा डेपो परिसरातील स्वच्छतेची सविस्तर माहिती घेतली. त्यांनी नाल्यांमध्ये बॉक्स कन्व्हर्ट बसविण्याची प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करावी, त्याआधी तांत्रिक तपासणी करून नाल्यांची लेवल तपासावी आणि त्यानुसार काम सुरू करण्याचे निर्देश दिले. आयुक्तांनी सांगितले की शहरातील नाल्यांची कार्यक्षम व्यवस्था राखण्यासाठी आणि पावसाळ्यात पाणी साचू नये यासाठी आवश्यक उपाययोजना तात्काळ राबविणे अत्यावश्यक आहे. तसेच प्रत्येक विभागीय अधिकाऱ्यांनी आपापल्या विभागातील नाले व ड्रेनेज कामांची नियमित पाहणी करून गुणवत्तापूर्ण आणि वेळेत पूर्ण होईल याची काळजी घ्यावी, असेही त्यांनी नमूद केले.